नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या नवीन railway update विषयक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या आपण आहोत अहिल्यानगर बीड परळी या रेल्वे मार्गावरच्या राजुरी या गावाजवळील रेल्वे पटरीवरती. समोरची जी घरे दिसत आहेत आपल्याला ती आहेत राजुरी या गावची आणि या ठिकाणी जो पूल दिसतोय तो आहे अहिल्यानगर बीड परळी हा जो हायवे आहे, हायवेवरचा हा पूल आहे. या पुलाच्या खालून आपले रस्ते मार्गे जाणारे वाहनं जाणार आहेत आणि वरून आपली रेल्वे लाईन आहे. आता या ठिकाणी बघतोय आपण सध्या हे रेल्वे पटरीचं काम, हायस्पीड रेल्वेची जी टेस्टिंग झालेली आहे त्याच्यानंतरचं जे काम आहे वे रेल्वेच्या विद्युतीकरणाचं, या ठिकाणी देखील राजुरी या रेल्वे स्टेशनच्या जवळ देखील हे अद्याप पूर्ण झालेलं नाही. इथे देखील रेल्वेच्या विद्युतीकरणाचे पोल बसवणं बाकी बाकी आहे. हा हायवे आणि हायवेने जाणारे वाहने आपल्याला दिसतात. इथून पुढे गेल्याच्या नंतर हा जो रस्ता दिसतोय आपल्याला सिमेंट रोड, तो हायवेपासून इकडे हा सिमेंट रोड आहे. हायवेपासून राजुरीच्या रेल्वे स्टेशनकडे, रेल्वेच्या थांब्याकडे जाण्यासाठीचा हा रस्ता आहे. या ठिकाणाहून दिसतोय आपल्याला. आणि हा जो रस्ता आहे तो या ठिकाणी एक गाव आहे छोटंसं पुढे जाणारं, त्या गावाकडे जाणारा हा रस्ता आहे या रेल्वे पटरीच्या खालून. आणि हा जो सिमेंट रोड आहे हा पुढे राजुरीच्या रेल्वे स्टेशनकडे जाणारा हा सिमेंट रोड आहे खालून. आणि समोरची जी इमारत आपल्याला दिसते या ठिकाणी बघा, हे राजुरी रेल्वेच्या थांब्याचा बोर्ड या ठिकाणी लागलेला आहे. आणि त्याच्या पुढे आपल्याला राजुरीचं रेल्वे स्टेशन दिसतंय. त्याच्या इमारतीचं बांधकाम अद्याप पूर्ण झालेलं नाही दिसत. हा आहे राजुरीच्या रेल्वे स्टेशनचा बोर्ड.
आणि ही जी समोर आपल्याला दिसते ती आहे राजुरी रेल्वे स्टेशनची इमारत आणि ही आहे या ठिकाणची रेल्वे पटरी. हाय स्पीड रेल्वे जेव्हा या पटरीवरून धावली तेव्हा देखील या रेल्वे पटरीचं काम एवढंच झालेलं होतं. त्यानंतर आता हे जे खालून एक रस्ता दिसतोय आपल्याला, हे नवीन झालेलं काम दिसतंय आपल्याला रेल्वे पटरीच्या पलीकडल्या बाजूने. रेल्वे स्टेशन आपण राजुरीच्या समोर जाऊन बघूयात आता. ही जी आहे ही प्लॅटफॉर्मसाठीची जागा आहे आणि रेल्वे स्टेशनकडे येण्यासाठी राजुरी गावामधून हा रस्ता आहे इकडे येण्यासाठी. हे बघतोय आपण इमारतीचं काम राजुरीच्या, अद्याप अर्ध काम बाकी आहे अर्ध्या साईडचं. पूर्व बाजूच्या अर्धी रेल्वेच्या इमारतीची बाजू कंप्लीट झालेली दिसते. आणि ही आहे रेल्वे लाईन. या ठिकाणाहून रेल्वे लाईन आपल्याला स्ट्रेट दिसते हायवे पर्यंत. खूप सुंदर अशा प्रकारचा व्ह्यू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. परंतु विद्युतीकरणाचं काम मात्र अद्याप बाकी असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बीडच्या रेल्वे स्टेशनच्या आसपासचं विद्युतीकरणाचं काम बघितलेलं होतं, तिथे देखील ते काम बाकी आहे. आणि आज आपण राजुरी या ठिकाणी आलेलो आहोत. ही दिसणारी समोरून रेल्वे पटरीकडून दिसणारी ही राजुरीच्या रेल्वे स्टेशनची सुंदर आणि देखणी इमारत आहे. परंतु अद्याप थोडं काम या ठिकाणी बाकी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. इमारतीचं जे प्रशासकीय कामकाजासाठी लागणारं जे काम आहे ते काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला दर्शनी भागातून दिसणारी राजुरीच्या रेल्वे स्टेशनची इमारत आहे.
इमारतीचा पश्चिमेकडील जो अर्धा भाग आहे तो अर्धा भाग अद्याप बांधकाम त्याचं पूर्ण झालेलं नाही. इमारतीचा अर्धा भाग, रेल्वे स्टेशनची इमारत. या ठिकाणी आहे तिकीट खिडकी, तिकीट बुकिंग काउंटर आहे. हा रेल्वेचा <clears throat> प्रवासी टोल फ्री हेल्पलाईन नंबर. आणि हे इकडलं हा खाली खालून वरती येण्यासाठीचा हा रस्ता, राजुरी गावाकडून इकडे आल्यानंतर पार्किंगमधून वरती येण्याचा रस्ता. या ठिकाणी लिफ्ट असेल आणि हा इथून वरती जाण्याचा जाण्यासाठीचा हा जिना आहे. या ठिकाणी खाली पार्किंग असेल. हे इकडलं इमारतीचं पश्चिम बाजूचं काम आणखीन हे बाकी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर आपण वरती जाऊन बघूयात. जिन्याला देखील आणखीन फरशी बसवण्याचं काम बाकी राहिलेलं आहे. आता आपण रेल्वे स्टेशनच्या इमारतीच्या छतावरती आलेलो आहोत. तर आपल्याला अशा प्रकारचा हा सुंदर व्ह्यू बघायला मिळतो. रेल्वे स्टेशन आणि रेल्वे पटरी राजुरी. काही दिवसांनी या ठिकाणावरून रेल्वे धावताना देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तर आशा करूया मित्रांनो, हे काम रेल्वे विद्युतीकरणाचं काम लवकरात लवकर पूर्ण होऊन या राजुरी रेल्वे स्टेशनवरून बीड आणि पुढे परळीपर्यंत लवकरात लवकर रेल्वे धावेल. चला तर भेटूयात पुढील अशाच रेल्वे अपडेटविषयीची व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.